किती सुंदर शुभ लाभ बनवले बघा. आणि हे हँड हँडमेड आहे, घरी बनवलेलं आहे. ईशा आर्ट गॅलरी हे त्यांच्या ह्याच्यामध्ये पण आहे, भरपूर व्हरायटी आहे. कसे वाटतायत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कला हे एक उपजत असते किंवा शिकून शिकून बघून बघून आपण आपले सगळे कला डेव्हलप होत असते. आपण असाच एक व्हिडिओ बघणार आहोत ज्याच्यामध्ये ते छान छान वेगवेगळे आर्ट आणि क्राफ्ट करतात. तर तुम्ही तुम्हाला जर असं काही ऑर्डर करायचं असेल, गौरी गणपती येत आहेत किंवा दिवाळी निमित्त, तर तुम्ही त्यांच्याकडनं ऑर्डर करू शकता. तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळेल, होम मेडमध्ये सगळ्या गोष्टी मिळतील. तर आता आपण त्यांच्याकडे काय काय ते बनवतात क्राफ्टमध्ये ते पाहणार आहोत.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी सुवर्णा माडगी. माझं ब्रँडचं नाव आहे ईशा आर्ट गॅलरी. मी सगळ्या प्रकारचे इथे आर्ट्स बनवते. म्हणजे आता हॅन्डीक्राफ्ट आहे, सगळे माझे हँडमेड्स प्रोडक्ट्स आहेत. हे दिवे आहेत एकदम रिझनेबल प्राईसमध्ये, फोर्टी रुपीजला फोर्स तुम्हाला मिळतात. हे आहेत दिवे असे खूप सुंदर सुंदर हँगिंग्स. आता हे गौरी गणपतीसाठी मी हे तयार केलेलं आहे.
आणि हे ताईंनी स्वतःच्या हाताने घरी बनवलेले आहेत बघा. आता आपण जे होममेड वस्तू असतील तर त्यांना पण आपण थोडासा प्रेफरन्स दिला पाहिजे किंवा छान असतात बघा, हँडमेड आहे, किती सुंदर वाटते बघा. दुकानातल्या वस्तूला पण लाजवेल असे आहे. हे काय रेंजमध्ये बसतात ताई?
हे दोनशे रुपयाला दोन.
अच्छा बघा, छान आहे बघा.
हं.
आणि तुम्हाला कुरिअर पण केलं जाईल. वरती स्क्रीनवर मी त्यांचा नंबर दिलेला आहे आणि ते कस्टमाइज पण करून देतात. तुमची जर लहान मोठी साईज असेल तर त्याच्यानुसार प्राइस चेंज होईल. छान आहेत बघा.
हे अगदी छान असे फ्लॉवर पॉट आहेत मातीचे, त्याच्यावरती मी पेंटिंग केलेलं आहे.
हां हां
हे सगळे हँडमेड्स आहेत. हे पण हँडमेडच आहे. हा पॉट आहे तो पण हँडमेड आहे. प्रत्येक डिझाईन मी हाताने बनवून पेंट केलेले आहेत हे.
अच्छा, हे पण सुंदर आहेत बघा, एकदम हाताने बनवलेले, एकदम सुबक आहेत, मस्त बघा.
हां,
आणि काय प्राइस रेंजमध्ये आहेत?
हे आता जसं तुम्ही साईज वाईज घ्याल तसे प्राईज होतील आणि त्याचे वर्क कसं असेल, त्याच्यावरती पेंटिंग कसं असेल त्याच्यानुसार.
अच्छा, हे पण छान आहे बघा.
हे एम डी एफवरती आहे.
हम्म.
Welcome, की होल्डर्स आणि तुमचं नेम प्लेट सगळं बनवून देते.
हम्म. हे पण छान आहेत बघा.
डेकोरेटिव्ह रांगोळी आहे ती.
हां
ही पण रांगोळीच आहे मोठी. तुम्ही गणपती गौरीला असं लावून दिवे वगैरे लावू शकता तुम्ही.
हो, किंवा आपल्याला जेव्हा पूजा वगैरे असते, आपल्याकडे आपल्याला घाई असते, तर अशा वेळेला रांगोळी काढत न बसता, वेळ न घालवता तुम्ही असे डायरेक्टली रेडी ठेवून मस्त छान दिवे किंवा फुलांची सजावट साईडने करू शकता बघा मस्त.
हां,
आणि तुम्हाला हे आम्ही काही सिलेक्टेडच पीस दाखवले कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, तर तुम्हाला कस्टमाइज पण करून दिले जातील तुम्ही जर फोटो पाठवले. हे हे कशा प्रकारचे आहेत हे, याला काय म्हणतात?
हे पण दिवे आहेत.
हां हां
हे स्टोनमध्ये आहेत, कुंदनमध्ये आहेत.
हम्म.
अशा वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला मिळत जातील.
हां हां
हां, आता आपल्याकडे हळदी कुंकूसाठी एकदम छोटे छोटे प्लेटर्स पण तयार केलेले आहेत रिझनेबल प्राईसमध्ये.
अच्छा, हा, हे हे आपण गौरी गणपतीमध्ये पण वापरू शकतो किंवा बघा डेकोरेशनसाठी दिवाळीमध्ये किंवा संक्रांतीला असं गिफ्टिंग पर्पजसाठी पण वापरू शकतो बघा, छान आहेत.
हे थर्टी रुपीज पेअर असतात. हो हो.
अ, हे हे काय काय आहे असं वॉल हँगिंग आहे?
हे असं वॉल हँगिंगच आहे. देवाच्या देवरूमपाशी कमळ म्हणून लावतात खूप जण.
अच्छा, हे पण छान आहे बघा.
हां, त्या प्र हां.
गणपती डेकोरेशन मध्ये किंवा गौऱ्यांच्या डेकोरेशन मध्ये असं लावू शकतो. हे क- कसे बसतात, काय रेटमध्ये बसतात?
हे एटी रुपीज पेअर आहेत हे.
अच्छा, छान आहेत बघा.
हं.
नंतर वरती पण अजून आहेत बघा.
हे शुभलाभ आहेत.
हां हां
न्यू आयटम मी तयार केलेले आहेत. सगळं माझं हँडमेड आहे हे.
हां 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 छान आहेत बघा हे पण.
हां.
हे किती रेंजमध्ये बसतात असे?
हे तुम्हाला वन ट्वेंटी रुपीज पेअर.
अच्छा, खूप छान छान आहेत बघा. हे पण बघा असं मस्त आहे, खूप सुंदर आहे बघा.
हे स्टोनमध्ये आहेत हे.
ताईंनी खूप मस्त मस्त बनवले. हे पण शुभ लाभ मध्ये आहे बघा. तुम्ही म्हणजे भरपूर व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. हे पण फार सुंदर आहे बघा. अं, हे काय प्राइस रेंजमध्ये?
ते टू फिफ्टी पेअर.
खूप सुंदर आहे बघा. म्हणजे टू फिफ्टी मध्ये तुम्हाला मिळून जातील आणि तुम्ही बल्क ऑर्डर जर दिली तर ते बल्क ऑर्डरमध्ये पण बनवून देतात बघा. हे बघा, हे पण सुंदर आहे बघा, मोठे शिवाय आणि क्वालिटी एकदम सुंदर आहे बघा. हे बघा. अं, खूप वेगळे वेगळे डिझाईन आहेत आणि रेट पण तुम्हाला एकदम अफोर्डेबल रेटमध्ये मिळतील बघा. हे पण आहेत बघा शुभ लाभमध्ये. आणि त्याच्यामध्ये कलर असतील तर कलर पण कस्टमाइज करून दिले जातील. तुम्ही काही फोटो पाठवले की स्पेसिफिक आम्हाला अशीच डिझाईन बनवून पाहिजे तर ते पण बनवून देतील बघा. हे बघा, हे सुंदर असे वॉल हँगिंग्स आहेत. अं, तर हे आपण म्हणजे कुठे कुठे वापरू शकतो, कसं?
हे सगळे आता बॅकड्रॉप डेकोरेशनसाठी जास्त बनवलेले आहेत.
हां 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 हां
गणपती, गौरी, दिवाळीसाठी आहेत. आणि तुम्ही वॉल हँगिंग पण करू शकता घरामध्ये, डोअर हँगिंग, देवळाच्या साईडला तुम्हाला हँगिंग्स करू शकता.
हो हो. हे काय प्राइसमध्ये बसतील?
तुम्हाला हे तुम्हाला फोर हंड्रेड रुपीज टू आहेत.
अच्छा, हे
हे सिक्स हंड्रेड पेअर.
अच्छा, खूप छान छान आहे बघा. म्हणजे न, प्रत्येकाची रेंज असं जसं काम असेल किंवा लेंथ असेल ना तशी व्हॅरी होते. म्हणजे तुम्ही जर शॉर्ट लेंथमध्ये घेतला ना तर तुम्हाला स्वस्त पडलं. हे पण छान आहे बघा, एकदम असं कमळाच्या फुलांच्या डिझाईनमध्ये आहे. हे पण बघा वेगवेगळ्या फ्लावर्समध्ये आहे आणि एकदम सुबक काम आहे बघा. हे बघा, हे पण छान आहे बघा वेगवेगळ्या फ्लावर्समध्ये. सांग.
हे हँगिंग्स आहेत ते खूपच सुंदर आहेत. ते आता साऊथकडे तुम्ही बघितलं तर बालाजी मंदिर, टेम्पल्समध्ये असे खूप वापरले जातात, देवीच्या मंदिरात वगैरे. हे सगळं आता साऊथ इंडियन खूप फॅशन झालेली आहे. त्या प्रकारे मी वेगवेगळ्या प्रकारे असं बनवलेलं आहे सगळं हँगिंग्स.
आता बघा हे आपल्याकडे पण म्हणजे खूप फेमस होते बघा, असं मंदिरांमध्ये वगैरे असं बघायला मिळतं आपल्याला. खूप छान. हे पण किती छान वाटते बघा, व्हाईट आणि येलो कॉम्बिनेशन मध्ये. हे बघा, खूप मस्त मस्त हँगिंग्स आहेत. वरती मी स्क्रीनवर नंबर दिलाय, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करू शकता बघा. मस्त डिझाईन्स आहे.
अ, हे काय ताई, हे पण हँगिंग्सच आहे का?
हे पण हँगिंग्स आहेत. आता हे डेकोरेशनसाठी खूप सुंदर सुंदर असे मी वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हां हां.
हाईट, लेंथ आपले सगळी व्यवस्थित वेगवेगळं तयार करून देते मी.
हम्म, हम्म.
हां, आणि हे आहेत झेंडूच्या फुलांचे आणि हे आहेत आता कागदी फुलं किंवा कपड्यांचे.
हां हां. हम्म, हम्म.
हे खूप फॅ आता सध्या खूप ह्याच्यात फॅशनमध्ये आहे.
फॅशनमध्ये हो. आणि तुम्ही याची लेंथ कस्टमाइज करून देता का?
हां, लेस कस्टमाइज करून देते.
आता हे
ह्यामध्ये कलर्स आहेत, वेगवेगळे कलर्स पण अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये.
आणि हे पूर्ण बंच येतो की सिंगल पण मिळतात?
नाही, बंचमध्येच तुम्ही सिक्स पीसेस, फोर पीसेस असं घेऊ शकता.
सिंगल कितीपर्यंत बसतात हे?
हे एट हंड्रेडला टेन पीसेस बसतात.
ओ वाव, छान आहे. आणि तोरणमध्ये पण ताईंनी खूप सुंदर सुंदर बनवलेत बघा. हे बघा, सुंदर असे तोरण आहेत, तर त्याच्यात ताईंनी खूप छान छान व्हरायटी बनवली आहे. अ, हे आर्टिफिशियल फ्लावर मध्ये आहेत ना फर्स्ट साडी?
हो, सगळे आर्टिफिशियल फ्लॉवरमध्ये आहेत, पण वेगवेगळे पॅटर्न्स तयार केलेत. पॅच वर्कमध्ये आहे, हे गोटा मिरर वर्कमध्ये येतं.
हां हां
हे अगदी साऊथ इंडियन टाईपमध्ये हे एक बनवलेलं आहे. हे आहे ते सिम्पल मोत्यांमधलं आहे. हे पिओनिसच्या फ्लॉवर्सचं बनवलेलं आहे आणि हे पॅच वर्क आहे सगळं.
हां. हो. अच्छा, हे हे सध्या खूप ट्रेंडी आहे.
हां, ट्रेंडी आहे.
तर तुमच्याकडे हे तोरणमध्ये जे आहे ते काय रेंज पासून चालू होतात?
हे इथे तरी आता माझ्याकडं फाय हंड्रेडपासून चालू आहेत.
हं, हं.
फाय हंड्रेडपासून टू थाउजंड थ्री थाउजंडपर्यंत आहे. तुम्ही जसे मला फोटोज पाठवाल तसं पण मी कस्टमाइज करून देईन. लेंथ आणि हाईट, साईड हँगिंग्स पण मॅच क असतील तसे बनवून देते.
खूप छान तोरण आहे बघा, मस्त मस्त डिझाईन्स आहेत. हे बघा, तुम्हाला कसे वाटतायत मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर वरती स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्टली ऑर्डर करू शकता.